ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan डोंबिवली महापालिका क्षेत्रात स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या माध्यमातून नागरिकांना सिटी पार्क हा विरंगुळ्यासाठीचा बगीचा उपलब्ध झालाय. उद्घाटनापासूनच या सिटी पार्कमध्ये नागरिकांची मोठी गर्दी होतीये. या सिटी पार्क प्रवेशासाठी पालिका प्रशासनाने वीस रुपये तिकीट ठेवल्यानंतरही नागरिक तिकीट काढून सिटी पार्कमध्ये फिरण्याचा, बागडण्याचा आनंद घेत आहेत. मात्र काल रविवारी सुट्टीच्या दिवशी तिकिटांच्या रांगेत नागरिक जवळपास तासभर ताटकळत उभे होते. याची माहिती मिळताच भाजपा शहर अध्यक्ष वरुण पाटील यांनी शहर उपाध्यक्ष सुधीर वायले आणि कार्यकर्त्यांसह सिटी पार्कमध्ये धडक देत रांगेत असलेल्या नागरिकांना विना तिकीट पार्कमध्ये सोडलं. यानंतर प्रशासनाच्या कारभाराबाबत त्यांनी संताप व्यक्त केला असून नागरिकांना सुविधेचा लाभ घेण्यासाठी ताटकळत ठेवू नका असा इशारा प्रशासनाला दिलाय. सध्या ऑनलाईन तिकीट सुविधा उपलब्ध करून देण्याचा पर्याय आहे. हा पर्याय देखील नागरिकांना प्रशासनाकडून उपलब्ध करून देऊ शकता. पार्क सुस्थितीत ठेवण्यासाठी प्रशासनाने तिकीट नक्की घ्यावं, मात्र त्या प्रमाणात सुविधाही द्याव्यात. सिटी पार्क येथील म्युझिकल फाउंटन बंद असून या ठिकाणी नागरिकांना पिण्यासाठी पाणी नाही. लहान मुलांसाठी असलेली चित्रफीत बंद आहे. खेळणी अपुरी आहेत, साऊंड सिस्टम बंद आहे. अपुरे सुरक्षा रक्षक याकडे देखील त्यांनी लक्ष वेधलं. सुविधा द्या आणि मग तिकीट घ्या, असेच यापुढे नागरिकांची गैरसोय झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा वरुण पाटील यांनी दिलाय.
आज अ, kalyan पश्चिममधील सिटी पार्क येथील काही जे नागरिक कल्याणमधील आले होते त्यांच्या तक्रारीनंतर आज इथे आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी इथे येऊन धडकलो आणि जी नागरिकांना असुविधा होत होती, जवळजवळ सर्व नागरिक लहान मुलांना घेऊन जवळजवळ एक ते दीड तास, कोणाला पाऊण तास अशी लाईन लावून तिकिटासाठी इथे उभी होती. परंतु तिकीट काढून इथे आतमधल्या सुविधा देखील त्यांना ज्या तिकिटाच्या बदल्यात सुविधा द्यायच्या आहेत त्या देखील नागरिकांना सुविधा इथे उपलब्ध नाहीत, सुरू नाहीत. आणि जे नागरिकांसाठी पार्क इथे आपण उभारलं आहे त्यांना जवळजवळ एक दीड तास लाईनला उभं राहायला लागतंय. ह्या त्रास या कल्याणकर नागरिकांना होता कामा नये, यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज सर्व जेवढे पण लाईनमध्ये लागलेले जवळजवळ सातशे आठशे लोकं लाईनला लागलेली होती आणि ती जवळजवळ पाऊण तास एक तासापासून लाईनला होती, तर त्यांना मोफत सोडण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेलं आहे.
काय उपाययोजना केल्या पाहिजे प्रशासनाने, काय वाटतं?
आम आमचा विरोध या तिकिटाला नाही, तिकीट घेतलं पाहिजे, मेंटेन झालं पाहिजे, परंतु त्या तिकिटाच्या बदल्यात ज्या सुविधा नागरिकांना अपेक्षित आहेत त्या इथे सुरू झाल्या पाहिजेत. नागरिकांना कोणत्याही प्रकारची लाईन लागली लागली नाही पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही ऑनलाईन अशी तिकीट वगैरेची बुकिंग याच्यामध्ये सुरू केली पाहिजे. प्रशासनाला आम्ही सहकार्य करायचं काम करू, परंतु नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण जर होत असेल तर तिथे भारतीय जनता पार्टी उभी राहील आणि नागरिकांच्या बाजूने उभी राहील आणि जे काय शक्य आहे त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करू, परंतु आंदोलनाचा पवित्रा घेण्याची वेळ प्रशासनाने येऊन देऊ नये. जी नागरिकांना सुविधा इथे दिली पाहिजे ती देण्यात यावी. आणि आज तुम्ही बघत असाल जे पण खेळणी इथे लहान मुलांसाठी आहेत ती खूप कमी आहेत. कल्याणच्या शहराच्या लो लोकसंख्येच्या प्रमाणे कमी आहेत, ते देखील इथे वाढवण्यात यावी, जेणेकरून नागरिकांना चांगल्या पद्धतीने इथे लहान मुलांना त्याचा आनंद घेता येईल. आणि जे काही इथे असुविधा नागरिकांना होते, लाईन लावायची आहे ती अजिबात लागता कामा नये, याच्याबद्दल उपाययोजना प्रशासनाने केली पाहिजे.
स्टॉल, पाण्याची पण सुविधा नाही.
अपुरी अशी लाईट व्यवस्था इथे आहे, पाण्याची व्यवस्था नाही, स्टॉल देखील पाण्याचा इथे असला पाहिजे. आणि ज्या काही सुविधा आहेत त्या संबंधित अधिकाऱ्यांनी इथे संध्याकाळी व्हिजिट करून ज्या कमतरता आहेत त्या त्यांनी पाहून पूर्ण केल्या पाहिजेत नागरिकांच्या दृष्टीने, अन्यथा आम्ही करू आणि मग आम्ही प्रशासनाला सांगू आणि ते करून घेऊ, तेव्हा तिकीट इथे सुरू केलं जावं अशी आमची मागणी आहे.
कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.